सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तरी पापच घडायचं. मुलगी शाळेत गेली तवा मामा धर्मच बुडायचं. फक्त चूल आणि मूल हेच विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हेच विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन 1848ला पहिली पुण्यात शाळा काढली. सन 1848ला पहिली पुण्यात शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधने ती तोडली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधने ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी हातीपाठी दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी हातीपाठी दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?